Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आमदार गोपीचंद पडळकर यांचा पुन्हा मोठा सन्मान. विधानमंडळाकडून मिळाला हा पुरस्कार, मंगळवारी वितरण. विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे सन 2023-24 करिता महाराष्ट्र विधान परिषद उत्कृष्ट संसदपटू पुरस्कारासाठी आपली निवड झाली आहे. महाराष्ट्र विधानमंडळाचे पीठासीन अधिकारी यांनी दिलेल्या निर्देशानुसार राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे Commonwealth Parliamentary Association CPA Maharashtra branch Maharashtra विधानमंडळाच्या माननीय सदस्यांना सन 2018-19, 2019-20, 2020-21, 2021-22, 2022-23 व 2023-24 या कालावधीसाठी उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार बहाल करण्यात येतो. त्यानुसार देण्यात येणाऱ्या उत्कृष्ट संसदपटू व उत्कृष्ट भाषण हा पुरस्कार आमदार गोपीचंद पडळकर यांना जाहीर झाला आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी दुपारी 3:30 वाजता मध्यवर्ती सभागृह, विधानभवन, मुंबई येथे राष्ट्रपतींच्या हस्ते देण्यात येणार आहे. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी सभागृहात उपस्थित राहावं असं पत्र महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय तथा सचिव, राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखा मुंबईचे सचिव जितेंद्र भोळे यांनी त्यांना दिलंय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.